शेतकरी बंधूंनो नमस्कार, तुम्ही पाहतात great maharashtra चॅनल. आपण आहे आज लोणी बाजारात. तर आपल्यासोबत जे डेअरी फार्मचे ओनर गणेश अय्यर सोबत आहेत आपल्यासोबत आणि त्यांनी आज आपण बघूया आजचा बाजारभाव कसा आहे गायींचा आणि बाजार कसा भरला होता. सर नमस्कार, तुमचं एकदा व्यवस्थित पत्ता नाव सांगायचं.
नमस्कार. आपला जी डेअरी फार्मचा <clears throat> dairy form हे लोणी खुर्दमधला प्रॉपरचा आहे. मार्केटपासून अर्धा एक किलोमीटरच्या रूटला आहे तो. आणि आपण ही बाहेरच्या राज्यात, महाराष्ट्र राज्यात, आउट ऑफ स्टेटला पण गाय परचेस सेलचं काम करत असतो.
बर, आता हे जे तुमच्याकडे आलेले आहेत ग्राहक कुठले आहेत?
आता आपले हे जे दादा आहे हे महाराष्ट्र आणि कर्नाटकची बाउंड्री, बिदर यांचं प्रॉपर गाव आहे.
बर.
हे आणि हे गुजरातचे, हे आनंद डिस्ट्रिक्टमधले.
सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता एकदा सांगा.
नमस्कार सर. मी किरण पाटील, रहिवासी चिखली जे, तालुका औराद, जिल्हा बिदर, कर्नाटका.
बर बर, कुठे येते ते नक्की?
सर, उदगीरनं 65 किलोमीटरवरती, तेलंगणा महाराष्ट्राच्या बॉर्डरवर.
थोडक्यात असं महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा हे तिन्ही बॉर्डरमध्ये युनिक.
तिन्ही बॉर्डरवरती.
बॉर्डरवरती येतं डायरेक्ट.
तिथून इथं तुम्ही आला का गाडी?
हो.
म्हणजे आपल्याला तरी 350-400 किलोमीटर पडलं असेल ना?
नाही सर, 460.
हां, 460 किलोमीटर पडलं.
460
किलोमीटर. तुम्ही कधीपासून या बाजारात येता?
सर, गेलेला आठवडा सोडून त्याच्या अगोदरच्या आठवड्यात यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला गणेश आणि शिवम ह्या दोघांचा मला फोन नंबर मिळाला. मी त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर एक 15 दिवसा अगोदर येऊन सुद्धा एक 6 गाय नेलेले तिथून.
बर. बर बर.
मग बाजारभाव वगैरे आम्हाला कन्व्हिनियंट वाटला. मिल्किंग 15 दिवसाचं त्यांचं मिल्किंग चेक केलं. जे गॅरंटी इथं गणेशकडून किंवा शिवमकडून तर व्यापाऱ्यांकडून जे आम्हाला गॅरंटी वाटली त्या गॅरंटीच्या अनुसार एक प्लस मायनस एखादी लिटर फरक पडला आहे, पण जे गॅरंटी त्यांनी दिलेले ते गॅरंटी अनुसार दूध भेटत आहे. मग त्यानुसार आणखीन एकदा आज येऊन आज परत आम्ही 8 गाय घेतलेले आहेत.
बर. पहिले किती घेतल्या होत्या?
6.
आता 8 घेतल्या.
8 घेतले.
बर बर बर. आता ही गाय घेतलेली ती तुम्हीच घेतलेली आहे ना?
हो.
आता काय किमतीने घेतली?
आता ही 71,000ला घेतलेली आहे सर.
बर बर. किती वेळ येतात आता?
हे दुसऱ्या वेताची.
गणेश सर, आता कसा बाजार कसा चालू आहे आणि काय रेट आहे?
आता सध्या तरी जे दादा ज्यावेळेस मागचे 15 दिवसापूर्वी आले त्यावेळेस मार्केटचा रेट थोडा शांत होता.
बर
म्हणजे तरी पण 4-5 हजार रुपयांनी या बुधवारचा मार्केटचा रेट थोडा टाईट आहे.
बर.
याचं कारण असं का अकलूज भागातले, सोलापूर साईडचे, बारामती साईडचे घेऊन विकणारे व्यापारी मार्केटला जास्त आहे, त्यामुळे थोडा मार्केट रेट टाईट आहे नॉर्मली 4-5 हजार रुपयांनी.
हम्म हम्म.
पण तरी पण आम्ही यांना जसं जेवढा प्रयत्न होईल तेवढा प्रयत्न कमी करून द्यायचा केला आहे.
बर बर
तशी मार्केटला या गायची किंमत पाहायला गेलं तर 75,000च्या आसपास या गायची किंमत आहे.
बर बर. आता कितीला घेतले तुम्ही?
71,000 रुपयाला.
71,000.
आणि डिलिव्हरी झाली,
डिलिव्हरी.
मिल्किंग आहे.
बर बर. खाली काय आहे मग तिला?
खाली गोर आहे तिच्या.
सर, तुम्ही आता हे गायी घेतले त्या म्हणजे तुम्ही दुग्ध व्यवसायासाठी घेतलेले आहेत का कशासाठी घेतले?
दूध व्यवसायासाठी घेतले.
तुम्ही स्वतः तुमच्या स्वतः तिथं डेअरी आहे?
स्वतःची डेअरी आहे. बरोबर.
आणि कधीपासून करता तुम्ही हा व्यवसाय मग दुधाचा?
हा व्यवसाय गेल्या 5 वर्षांनी मी करतोय, पण याच्या अगोदर माझा फोकस मुर्रा म्हशीवरती, HF आपल्या जाफराबादी म्हशीवरती होता.
बर.
पण अनसफिशियंट फॅट किंवा क्वांटिटी, क्वालिटी होता पण क्वांटिटी नव्हतं.
मग
मग क्वांटिटी आणि क्वालिटी दोनाचं कॉम्बिनेशन आहे. मग मार्केटमध्ये दूध हा कसं चाललंय, मग क्वालिटी बेसिसवर नाही, म्हणून थोडं क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही मिक्सर राहायला पाहिजे, म्हणून HF वरती डायव्हर झालं.
बर बर बर. आता काय दर मिळतो तुमच्याकडे दुधाला?
आमच्याकडे आता सर 30 रुपयानं 35 रुपयापर्यंत गायच्या दुधाला दर आहे.
बर बर. आता ह्यांना तुम्ही काय खाद्यामध्ये काय देता, वैरणीमध्ये काय देता?
आता ह्यांना सर ग्रीन फॉडरमध्ये आम्ही सुपर निपियर ग्रास आहे, मक्का आहे आणि मल्टीकट ज्वार आहे.
बर बर.
आणि तसंच ड्रायमध्ये आम्ही बडी ज्वारीचं आणि हायब्रिड ज्वारीची जे कडबा असते त्याला आम्ही कुट्टी मशीनमध्ये कुट्टी करून देतो आम्ही.
कडबा कटवा कडबा
बर बर.
मग त्याच्यानंतर जे भत्ता म्हणतो आपण, भत्त्यामध्ये आमच्याकडे KMF Karnataka milk federation ह्यांची एक बळपा एक येते फूड, ते
हा.
म्हणजे कांडी खाद्य थोडक्यात.
कांडी खाद्य,
बर बर.
आपण कांडी खाद्य
ते गुळीपेंड, तेच
गुळी पेंड म्हणतात आम्ही.
वैशा ती गाय बांधती जरे
KMF. मग त्याला आपण काय करतो म्हणजे ते सरकी आणि मक्काचं पावडर, ज्वारीची पावडर आणि गहूचं पावडर त्याला सगळ्याला मिक्सचर करून आणि त्याच्यामध्ये मिनरल मिक्सचर एक क्वांटिटी अनुसार मिक्स करून आपण त्यांना फीड देतो.
हा. मिक्स करून तुम्ही तिचा चारा किती वेळेस देता?
आम्ही फक्त 2 वेळेस चारा देतो, 2 वेळेस.
2 वेळेसच फक्त. बर बर. आता हेतून गाई तिथं नेल्यानंतर त्याचं सेट करण्यासाठी काय करता का लगेच सेट होतात?
नाही, लगेच सेट होत नाही. इथून गेल्यानंतर त्यांचा प्रवासामध्ये जवळपास 2 ते 3 दिवस त्यांचं बॉडी टेम्परेचर, आणखीन त्यांचे फ्युअल म्हणजे आपण जे काय म्हणतो
हम्म
ताप ताप टेम्परेचर.
त्याला ताप वगैरे ते चेक करून ते स्टेबल होण्यासाठी जवळपास 2 ते 3 दिवस लागतात.
हम्म हम्म. बर.
त्याच्यानंतर आपण काय करतो, गेल्याबरोबर त्यांना डिवर्मिंग करतो.
हम्म.
सगळ्या जे विलेले आहेत, जे विलेले नाहीत त्यांना आपण फीडवरती आणतो.
बर बर. हम्म हम्म
ज्याचं डिवर्मिंग होतं, डिवर्मिंग झालेल्या दुसऱ्या दिवशी आफ्टर 24 आवर्स 24 तासानंतर त्यांना कॅल्शियमची टॉनिक देतो एक एक.
हम्म.
मग नंतर त्यांना फीडवर थोडे थोडं आणतो, म्हणजे एकदाच फुल फीड देत नाही.
बर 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 बर.
फुल फीड जर दिलं तर इथला फूड आणि तिथला फूडचं मॅच्युअर होण्यामुळे फूड पॉयझन होण्याचे केसेस वाढतात हळूहळू.
बरोबर बरोबर. हळूहळू तुम्ही ते सेट करण्यासाठी.
जे म्हणजे जर फर्स्ट डे 1 किलो, सेकंड टाइमला 1.5 किलो, मग नंतर 2 किलो, 3 किलो.
हम्म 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 हम्म.
मग त्यांच्या मिल्क आणि ह्या 4 दिवसात आपल्याला कळून जाते की याची फीड किती फीड आपण हे कन्झ्युम करू शकतो.
बरोबर. हा.
जेवढं फीड ते कन्झ्युम करते, कन्झ्युमच्या अगेन्स्टमध्ये किती मिल्क आहे त्याला.
बरोबर.
असं नाही की एका जनावरला आपण 10 किलो दिलं आणि त्याच्यातनं दूध येतोय फक्त 8 किलो, मग ते वर्कआउट होत नाही.
बर बर. हम्म हम्म.
मग त्यानुसार मिल्क आणि रेशो, रेव्हेन्यू काय आपल्याला त्याच्यात, ते क्वांटिटी कम्पेअर करून आपण त्याला फीड देतो.
बर बर. आता जे तुम्ही गाय घेतल्यात पुढल्या, तर त्याची काय किमती आहेत?
आता ह्याच्यानंतरचे का
हा नाही, या दोन गाय
हा, ही जी आता
हे दोन गाय 1,68,000ला हे जोडा पडले,
आपल्या जोडा
1,68,000.
68
बर बर. वेत किती आहे काय?
दोन्ही पण सेकंड.
सर, दोन्ही सेकंड सेकंड
गणेश सर, या गायींचं काय खासियत आहे?
ती प्युअर ब्रीडमधील HF मध्ये, ही नॉर्मल क्रॉसमधील.
हम्म हम्म.
बर बर. दुधाला काय पिऊ शकते?
पण ही जी दोन्ही पण 100% 10+ 10+ 100% चालणार, कारण सेकंड लॅक्टेशनला आहे आमच्या एक्सपिरियन्सने तरी.
बर
आणि यांच्या डाएटवरती जर गेलं तर 12 लिटरपर्यंत पण जाऊ शकते यांच्या डाएटनुसार. मी जसं डाएट आहे, हां
बर. 10ला कमी पडत नाही म्हणा, 10ला कमी पडत.
10ला कमी नाही.
नाही, 10ला 100 10 12 लिटरपर्यंत चालायलाच पाहिजे ना गाय. या गाईला डिग्री फॅटला एक नंबर राहील.
बर बर बर.
नॉर्मल क्रॉसमध्ये असल्यामुळे डिग्री फॅटला पण बरी राहील आणि 10 लिटरवरती 100% दूध गाय दूध करणार फिक्समध्ये.
हम्म. बर.
आणि आजच्या बाजारभावाच्या हिशोबाने तसं पाहिलं गेलं त्यांना किमतीने गाय एकदम भारी भेटलाय.
हम्म. बर बर. आता पुढं की अजून घेतलेत का गाई?
हो, सगळं चला.
दाखवा ना आम्हाला. आता ही गायची काय किंमत आहे?
87,000 रुपयाला घेतली विठ्ठल दादा.
87,000 रुपये. बर बर. किती वेळ आताचे?
दुसऱ्यांदा खाली झाली.
बर बर. किती पिऊ शकते काय?
25+ करायला पाहिजे गाईच्या क्वालिटीनुसार आणि बॉडी स्ट्रक्चरच्या मानाने 25 केलं पाहिजे.
हम्म हम्म. तरी रेट कमी आहे असं वाटतंय का तुम्हाला का?
नाही, थोडे तरी आज 2-3 हजार रुपयांनी गाय थोडी टाईटच घ्यावं लागलाय मार्केटच्या हिशोबाने.
बर बर, म्हणजे जास्त रेट आहे.
85,000 रुपयाची गाय पाहिजे होती आमच्या हिशोबाने, 85-83 हजाराची.
हम्म हम्म हम्म.
पण मग मार्केटमध्ये जास्त कस्टमर आल्या कारणानं मग आम्ही पण माल जो माल भेटला तो फास्ट परचेस केला.
आता सर तुम्ही गाय निवडली, त्याचं कारण काय?
सर, ह्याच्यामध्ये जे क्वालिटी आहे, जे रिक्वायरमेंट, त्याचं ॲडर क्वालिटी जे आहे, चारी थानं सेपरेट्स आहेत, म्हणजे मिक्सचर नाही त्याच्यामध्ये.
हम्म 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 हम्म.
आणि त्याचं आर्डर जे आहे ते बघा मागून स्टार्ट होते आणि पुढेपर्यंत स्प्रेड झालेलं आहे.
बरोबर.
आणि त्यांच्यामधलं जे स्पेसियस आहे खूप छान आहे आणि ते टाईट आर्डरची गाय आहे.
हम्म. हा.
आणखीन उलट त्याची जे तब्येत आहे, तब्येतीनुसार तिचे कासानुसार, आणि तिनं आता सध्या वीक आहे.
हम्म हम्म
जर आपण तिला चांगलं प्रोटीन वगैरे दिलं आणि त्याच्याबरोबर प्रोटीन्सबरोबर तिला कॅल्शियम, मिनरल मिक्सचर वगैरे आम्ही ॲड केलो तर जसं गणेश म्हणतात ते 25 प्लसची गाय आहे, 100% 25 प्लसची गाय आहे.
हम्म
जसं गेले गेले रेट हे रेट्समध्ये कम्पेअर केलं तर जसं गणेश म्हणतात की एक 2-3 हजारला महाग पडलेली आहे, ते 2-3 हजाराचं महाग हे मोठा इश्यू नाही आहे.
हम्म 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 हम्म.
क्वालिटी भेटला हे खूप महत्त्वाचं.
बरोबर बरोबर.
आत्ता सध्या तिचं ज्यावेळेस आमचा व्यवहार झाला, आत्ता गाय इकडे गोळा करायच्या आम्हाला परफेक्ट तिचं 7 ते 8 लिटर दूध आम्ही काढलेलं आहे.
हम्म. बरोबर. तरी पण एवढं ती कास आहे का तिची कास?
आता तरी पण एवढं दाखवतो, म्हणजे आता सध्या ताजी जनली असल्यामुळे तिचं कासातलं ड्राय पूर्ण दूध ड्राय करत नाही.
हम्म हम्म. बर बर
2-3 दिवस तरी ती पूर्ण ड्राय होणार नाही, पूर्ण दुधावरती आल्याशिवाय ती ड्राय होणार नाही, असा विषय तिचा.
बर बर. आता गाई घेताना काय काळजी घेतली पाहिजे?
शक्यतो जनलेली घेतली, पूर्ण जार व्यवस्थित पडलेला आहे का नाही पडलेला आहे, सगळ्यात प्रामुख्याची जबाबदारी ती.
हम्म हम्म
जर जार पडेल नसन तर ट्रीटमेंट करून घेणे.
हम्म
टेम्परेचर आहे, आता ही जशी बोलली, आता या गायांच्या तिथे गेल्या गेल्या पहिले डॉक्टर बोलवणार, कोणत्या गायला फिवर आहे का, टेम्परेचर आहे का, चारा का खात नाही, वास मारते.
हम्म हम्म.
कारण आपल्या भागातली गाय आउट ऑफ स्टेटला गेलो चारा वेगळा राहतो, जागा वेगळा राहते, पाणी वेगळं राहतं, त्या पद्धतीने मॅच करून व्यवस्थित चालू करतात.
आता तुमच्याकडचा जो दुग्ध व्यवसाय आहे, तुम्ही महाराष्ट्रातला आणि तो तुम्ही बाँड्रीवरचा, त्यामध्ये काय तुम्हाला साम्य आढळलं आता तुम्ही इकडे आल्यानंतर, किंवा तिकडल्या भागात बाजार असतात का नसतात?
बरोबर. नाही, आमच्या भागामध्ये बाजार असतात पण ह्या क्वालिटीचे गाय नसतात आणि लिमिटेड आहे.
बर. हम्म
कसं आहे, ह्या क्वालिटीचे गाय कुठं तरी एक 3-4 महिन्यात एखादी गाय आडते आम्हाला.
हम्म.
लोकल ॲव्हरेजचे गाय जे 7 लिटर देतात, 8 लिटर देतात, असं ते बरे भरपूर गाय आहेत आमच्याकडे.
हम्म. हम्म.
पण जसं सिलेक्शन ऑप्शन्स आहे तिथं आपल्याला कसं असतं, लिमिटेड ऑप्शन, 100 गाय असतात.
हम्म. हम्म.
100 गायामधून आम्हाला ऑप्शनल आम्हाला 1-2 गाय सिलेक्ट करायचे असतात.
हम्म.
पण आम्हाला इथं आल्यावर काय, आपल्याला मिनिमम एक 3-4 हजार गायामधून आपल्याला जे क्वालिटी पाहिजे, जे हेल्थ पाहिजे, जे तिचं ॲक्टिव्हनेस आहे, तिचं लक्ष कशावरती आहे, की ॲग्रेसिव्हनेस आहे का.
बरोबर. हम्म.
आता तिथं कसं असते, क्वालिटी असते आपल्याला, पण जर गाय जर ॲग्रेसिव्हनेस असली तर ते गाय घेऊन आम्हाला परवडत नाही.
हम्म.
कारण काय, आपल्याला आपल्यापाशी 20-25 गाय आहेत, एक गाय जर ॲग्रेसिव्हनेस असली हिच्यामुळे दुसरे गाय डिस्टर्ब होतात.
परवडत नाही, बरोबर.
आपल्याला गाई पण असं सिलेक्ट करायचे, क्वालिटी क्वांटिटी तिचं पेक्षा तिच्यामध्ये ॲग्रेसिव्हनेस टोटली शांत राहायला पाहिजे.
बरं बरं. हम्म. बरं.
आता बघा तिनं कसं करते, फक्त ते लेकरासाठी करते, पण ती इतकी शांत आहे, दूध पिळते वेळेस एकदम शांत
हम्म. हम्म. हा.
रिलॅक्स, शांत रिलॅक्स होऊन जाते.
रिलॅक्स.
बरोबर.
आता थोडे गाय असं असतात एकदम वाटते शांत आहे ती गाय, पण जेव्हा आपण धाराला बसतो
हम्म. हा.
लात मारून.
ना त्यावेळेस ते लात मारणं.
बरोबर.
आपण आज मार्केटमध्ये 2 गाय तशामुळे रिजेक्ट केलेले,
म्हणजे पाय बांधून धार काढायची.
पाय बांधून धार काढणं, रिस्क नाही गेले.
तरी पण त्यांनी रिस्क नाही घेतली, ते बोलले नको.
हम्म. हम्म.
होती स्वस्त होती, चांगल्या क्वालिटीची गाय होती. गणेशने मला फोर्स केलं, बघा सर 1-2 दिवस हतवल, पण नाही, त्या एका गायीसाठी म्हणजे उरलेले गाय आपल्याला डिस्टर्ब व्हायला.
बरं, या गायची काय किंमत म्हणला तुम्ही?
70,000 रुपये घेतली.
बरं बरं. किती वेळ येताची आता?
दुसऱ्यांदा खाली झाली, म्हणजे व्हॅली जनली.
वेले का? किती दूध दिलं आता तरी?
20+ 100% करायला पाहिजे.
बरं बरं.
जरी शिंग दिसत असले पण ती HFची प्युअरची.
हा.
पहिले ज्या शेतकऱ्याकडे असतात त्या शेतकऱ्याकडनं शिंग जाळण्यात गेले नसतील, त्याच्यामुळे तिथे शिंग राहिली. पण मग नाही, शिंगावरून ती म्हणजे क्रॉस धरता येणार नाही तिला.
म्हणजे शिंगाल दिसते तशी नाही म्हणा. हा. हम्म. हम्म.
HF मध्येच 70-68% मध्ये गाय मोडेल, 75 नाही म्हणत पण 70-68% मध्ये गाय मोडेल.
बरं बरं. तुम्ही सर आता इकडे येत आहे तर तुम्हाला कसा वाटला बाजार हा?
तर बाजार खूप चांगला आहे. इथं जे कॉपरेटिव्हनेस आहे, इथं जे जनावरांची काळजी घेतात, जे ट्रान्सपोर्टर्स आहेत, उलट असं असतं की ट्रान्सपोर्टर रेट्स जे आहेत अगोदर निगोशिएट करतात, आम्हाला फुल फ्रीली किंवा आपल्याला ऑनडोर डिलिव्हरी करून देतात आणि जाते वेळेससुद्धा 2-3 वेळेस काळजी घेतात.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याच्यासाठी तर आपण परत परत इथे येतो ना.
बरोबर बरोबर.
सर्व्हिस चांगलं भेटते, माणुसकी आहे, मेन शेतकऱ्यांची काळजी घेतली जाते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे असं नाही की व्यापार आहे म्हटलं तर आपण बरेच ठिकाणी बघतो की फ्रॉड करतात.
बरोबर.
आता आपण गेले वेळेस आपण जेव्हा मार्केटमध्ये आलो होतो, एक गायच्या थानामध्ये दूध कमी होता, पण शिवमने काय केलं, चेक केलं, विलेली गाय होती.
हम्म. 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 हम्म.
मी म्हणलं माझ्याने चेक करणं होत नाही, तू चेक कर.
हम्म.
तो चेक केला, आपण पैसे दिलेले परत घेतले, कारण एका थानामध्ये दूध कम होतं. जर दुसऱ्या बाजारात गेलो असलो तर हे फ्रॉड झाला असता आपला.
बरोबर. म्हणजे हे
ते फ्रॉड इथं नाही म्हणून तर मी परत आलोय. पहिले 6 गाय घेतल्या, आता 8 गाय घेतल्या.
बरोबर आहे. शेतकऱ्यांना यांच्या म्हणजे सांगाल का यांच्याकडून गाई खरेदी करण्यासाठी रेफरन्स?
नाही, 100% प्रत्येक महाराष्ट्राचे शेतकरी असो किंवा कर्नाटक बॉर्डरचे शेतकरी असो किंवा इतर कोणचे गुजरातनं आलेले आहेत आमचे भाऊबंधू, त्यांनासुद्धा विनंती करतो की ते लोणी मार्केटमधनं मॅक्झिमम गाय ते परचेस केलं तर आपल्याला एकतर गॅरंटी भेटते, चांगल्या कॉस्टने भेटतात आणि हेल्दी गाय भेटतात, आणि जे की हे जे क्लायमेट आहे, हा भागातला क्लायमेट, हे भारतातल्या कुठल्याही क्लायमेटमध्ये इथले गाय सेट होऊ शकतात, ह्याच्यासाठी गॅरंटीड आहे.
हम्म. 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 बरं. हम्म. बरोबर.
तर सपोज आपण बँगलोरचे गाय आहे, पंजाबचे गाय घेतो सर, तिथं त्यांचं मॅक्झिमम टेम्परेचर बँगलोरचं आहे 40 डिग्री सेल्सिअस, आपल्याकडलं टेम्परेचर 47पर्यंत जातो.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तिथले गाय जर आपण परचेस घेतलं, हो क्वांटिटीला असतात ते 20 लिटर प्लस देतात किंवा सपोज पर टाइम 16 लिटर्स देतात, पण ते आपल्या टेम्परेचरला सस्टेन
हम्म.
बोला ना त्यांना माझी.
करतात का हे आपणाला एक्सपेरिमेंट करावं लागतं.
बरोबर.
मग जर कोणी शेतकरी तसला रिस्क घेत असेल तर ते त्याचा रिस्कचा पार्ट आहे, पण मॅक्झिमम इथलं घेतलं पाहिजे तर it is well for everyone.
बरोबर. हा, तर आता ही जी गाय आहे तो आता दिसायला तर एकदम भारी दिसते, तर किंमत काय आहे हिची?
87,000 रुपयाला घेतली, जनलेली म्हणून भेटली 87,000ला.
87. बरं.
हीच जर गाभण असती तर 1 लाखाच्या वरतीच.
हम्म. बरोबर. खाली काय आहे त्याला?
कालवड
आता दुसरं किती वेळ त्याची?
नाही, तिसऱ्यांदा खाली झाली.
तिसऱ्यांदा
तिसऱ्याची आहे. बरोबर बरोबर. किती पिळू शकेल तरी?
ही तिच्या बॉडी स्ट्रक्चरच्या मानाने माझ्या अंदाजे तरी 25 लिटर दूध केलं पाहिजे, मोस्टली
25. बरं बरं.
करायला पाहिजे तिने.
तुम्हाला ही पसंत होती का गाय?
सर गाय पसंत होती मार्केटमध्ये, बरंच काय आपल्याला निगोशिएट झाला, 1 लाखाच्या खाली भाव उतरत नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर गणेश शिवम आले, मग नंतर व्यापाऱ्यासोबत बोलून विथ गॅरंटी, मग माझं डिमांड याला 80,000पर्यंत होतं, कारण
हम्म. हम्म. हम्म.
इच्छा, यांची इच्छा होती.
माझी इच्छा होती आणि डिमांड पण होता 80,000च.
हम्म. हम्म.
पण नंतर निगोशिएट झाल्यानंतर क्वालिटीमध्ये मग ते शेतकरी व्यापारी होते, त्यांनी यांची गॅरंटी, मागचा रेकॉर्ड वगैरे चेक केलं, म्हणलं एखादी घेऊ, कारण इतक्या विश्वासानं आपण गाय खरेदी करतो म्हणलं सर्टन टाईमला पैसासुद्धा मॅटर करत नाही, क्वालिटीसुद्धा बघावं लागतं किंवा विश्वाससुद्धा केला पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मार्केटमध्ये येऊन फक्त आपण पैसा आणि क्वालिटी बघत बसलो तर बरोबर आहे.
बरोबर आहे. हम्म.
सर्टन टाईमला काय राहते, 1-2 रुपये आपण शेतकरी पण आहे मी म्हणून आपण 1-2 रुपये सोडलं पण पाहिजे, तेव्हा ते त्याला बिझनेस डील म्हणतात.
हम्म. बरोबर. आता ह्या गायची काय किंमत आहे मग?
69, एक कमी 70,000.
बरं बरं. गाभण आहे काय?
हो,
गाव
किती वेळ त्याचे?
तिसऱ्यांदा पोटात.
बरं बरं. गेल्यानंतर किती देऊ शकेल दूध काय अंदाज?
18 प्लस तरी झालं पण का दादा, माझ्या हिशोबाने तरी 18 प्लस.
नाही, आम्ही पण तेच कन्सिडर केलं सर. आता कसं आहे, मार्केटमध्ये जरी त्यांनी 18 म्हणू दे, 20 म्हणू दे, आम्ही 1-1 लिटर कमी धरूनच नाही.
आता हम्म. बरोबर.
कसं आहे,
थांबाय
ट्रान्सपोर्टेशन आहे किंवा त्याच्यामध्ये आपणाला त्याचं ट्रॅव्हलिंग असते.
हम्म.
आता ती प्रेग्नेंट आहे, पण सर्टन टाईमला काय असतं तर प्री प्रेग्नन्सी होऊन जाते, डिलिव्हरी होऊन जाते.
हम्म. प्युअर प्युअर HF आहे ना?
प्युअर HF थोडं ह्याचा व्यवहार सर खूप इझिली झाला.
हिचा कसा झाला व्यवहार मग?
पण ह्या व्यवहारामध्ये कसं येतं आपणाला, ही जे काही सिलेक्शन आहे हाईटमध्ये थोडी कमी वाटते आपणाला, पण तिचं ॲडर क्वालिटी जी आहे ना, ॲडर क्वालिटीवरती हे गाय आपण खरेदी केलेली
हम्म. हम्म. बरोबर.
टिट्स.
हम्म. हम्म.
टिप्स, त्याच्यासाठी आपणाला
म्हणजे त्यांचं म्हणण्याचा उद्देश असा, तिचा जो काशीचा ठेवण आहे
हम्म.
फेवन आहे,
तो पूर्णपणे
हा,
फ्लॅट आहे, टाईट आहे,
फ्लॅट आहे
बरोबर.
फ्लॅट
आणि
आणि गुडघ्याच्या वरती आणि चारी जे सड आहे ना ते पूर्ण आता तरी तुम्हाला कच्ची त्याच्यामुळे समजत नाही.
गुडघ्याच्यावर,
ज्यावेळेस ती तिची पूर्ण दिवस घेईल ना ते चार कोपऱ्यात चार सड होतील.
हम्म. बरोबर. पण चार साडाच्या ह्याच्यामधलं अंतर समान आहे, त्यामुळं
हो,
त्याच्यामुळे एक नंबरवर आपण हाईट, आता ह्याला आपण हाईट हेल्थ काय चेक नाही केलं, ॲडरवरती आपण ह्याला सिलेक्शन झालेलं आहे 100%.
एक नंबर. हा. आणि ही हम्म. हम्म. त्या गाई दूध देऊ शकतात का मग? हो. बरं बरं.
आणि हे जे गाय असतात ना सर, बिमार पडत नाहीत, खाद्य कमी,
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
इनपुट कमी आणि आउटपुट जास्त.
बरोबर. तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल म्हणजे गाई खरेदी करताना?
वैयक्तिक तुमचा
गाय खरेदी करण्यासाठी एकतर आपण हाय क्वालिटीमध्ये पण जायचं नाही, एकदम लो पण जायचं नाही.
बर बर.
आपली फीडिंग कॅपॅसिटी काय, आपण कितीपट फीड करू शकतो आणि कमी फीड देऊन चांगलं मिल्किंग करणं हे महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
कारण आजकाल बघताय सर, सगळ्या खाद्याचे रेट्स वाढलेले आहेत.
हम्म,
किंवा तुम्ही सरकी म्हणा, सरकीचा भाव 3000 ना आज 3800 रुपयेपर्यंत झालेला आहे.
बरोबर.
800 रुपये तिथं वाढले. KMFची जे आपण कांडी म्हणतो,
कांडी खाद्य
हम्म.
कांडी खाद्य ते 1450, अगोदर ते 1100ला
1400 1500
बरोबर.
1200ला भेटत होतं बॅग.
हम्म,
50 किलो.
आता मक्का बघा, मक्का गेल्या वेळेस आपण 1650 रुपये क्विंटल होतं, आज 2200 रुपये क्विंटल झालं आहे.
हम्म.
ज्वारी 2000 क्विंटलपर्यंत भेटत होती, आज ते 2500 रुपये क्विंटल झाले. फीड पण खूप मोठा इश्यू आहे. फक्त आपण क्वालिटी जेवढे मोठे जनावर घेतले त्यांना फीड पण तेवढं लागेल आणि आउटपुट किती येईल, 10 लिटर 11 लिटर, बरोबर टाईमला.
बरोबर.
आता असल्या क्वालिटीचे जर आपण घेतलं, त्यांना 10 किलो 8 किलो फीड देतो आपण, ह्याला 4 किलो फीड द्या, 5 किलो फीड द्या, त्याच क्वांटिटेटली इक्वलेंटली फीडला आणि त्यांच्या मिल्किंगला जर कम्पेअर केलं तुम्ही तर 100% हे परवडतं शेतकऱ्यांना.
हम्म, हम्म,
बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूनं जे मोठे बिझनेसेस असतात त्यांना मिल्किंगनं लक्ष असतं किंवा फीडिंगवर त्यांचं जास्त कसं असते, फीड मोठ्या प्रमाणात असतं म्हणून त्यांना प्लस मायनस होऊन जातो.
हम्म, हम्म. मोठ्या प्रमाणात त्यामुळे बरोबर.
पण शेतकरी जर घेत असेल 1-2 गाया 3 गाया तर त्यांनी फक्त क्वालिटी हाईट हे न बघता त्यांची फीडिंग कॅपॅसिटी काय, त्यांनी कितीपट फीड करू शकतात, कमी फीडमध्ये चांगल्या रेशोमध्ये मिल्किंग करण्यासाठी हे असले गाया परवडतात.
हम्म, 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 हम्म. बरोबर. गणेश सर, आताचा जो बाजार आहे तो कसा झाला मग?
जाऊ दे वैष्णव. आजच्या हिशोबान म्हणजे रेटच्या बाबतीत विचारताय का गायांच्या बाबतीत?
गाई आणि रेट कसा होता आज?
तसं पाहायला गेलं तर यांची चॉईस युनिक आहे.
हम्म,
कारण ज्यावेळेस यांनी पहिल्या वेळेस मला फोन केला होता त्यावेळेस त्यांचं आणि माझं ज्यावेळेस कॉन्व्हर्सेशन झालं होतं गायांच्या बाबतीत, त्यावेळेस मला समजलं त्यांचं टार्गेट असं आहे, गाय मोठी नाही घ्यायची, गाय छोटी नाही घ्यायची.
हम्म, हम्म,
यांना गाय गाय छोटी असली तरी चालन, रेटमध्ये भेटली तरी चालन, पण त्यांचं एकच ध्येय आहे का दूध.
हम्म. बरोबर.
छोटी जरी भेटली तरी माझं टार्गेट मला 10 लिटर पर लिटर, 10 लिटर पर टायमाला भेटलं पाहिजे, त्यांचं टार्गेट ते.
हम्म, हम्म,
ते म्हणते मोठी गाय घेतली तरी ती तेवढंच दूध देणार आहे, फिडिंग तेवढंच जाणार आहे.
हम्म.
मिडियम घेतली तिला चारा त्या प्रमाणात जाणार आहे, खर्च कमी येणार आहे आणि दूध आपल्या त्या प्रमाणात भेटणार आहे.
बर बर.
त्या हिशोबाने त्यांनी आज मार्केटमध्ये गाय परचेस केला. 2-3 एकदम हाय लेवलच्या घेतल्या, टॉप क्वालिटीच्या, 2-3 एकदम मस्त व्यवस्थित घेतल्या, म्हणजे क्रॉस तर नाही घेतल्या, प्युअर ब्रीडमधल्याच घेतल्या. रेटच्या बाबतीत त्यांनी नो कॉम्प्रोमाइज केला.
हम्म.
ज्या गाईला रेट लावला पाहिजे त्यांनी त्या रेटला 100% रेट लावला आहे.
बरोबर.
आत्ता एक रिसेंटली एक गाय भेटत होती आम्हाला, मी त्याला फोर्स करत होतो, आम्ही दोघं जण.
हम्म, हम्म,
नॉर्मली फर्स्ट लॅक्टेशनची होती, 4 दात होती, बरोबर दादा, गिर क्रॉस फाउंडेशनमध्ये होती, सडं पण नॉर्मली बारीक होते.
हम्म, हम्म,
फक्त ती काय करत होती, नवीन असल्यामुळं तिला हात घालायला गेलो का आपण, नवीन होती, गुदगुले व्हायची, तिला लाथा मारत होती.
हम्म,
मी यांना काय म्हणायचो, गाय जाणल्यावरती 2-3 दिवसात तिला 2-3 वेळा दूध काढलं ती शांत होईल. ये नाही, मी रिस्क घेत नाही, 2 रुपये जादा जाऊ दे गणेश, दुसरी गाय पहा.
हम्म, हम्म. बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर गाई खरेदी करायची असतील तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे दुग्ध व्यवसाय सुरू करा. धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ मुलाखत दिली त्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.